चार जून नंतर चक्र उलट फिरणार आहे संजय राऊत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पैशाचं अमाप वाटप झालेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कितीही पैसा वाटला तरी त्यांना राज्यात यश मिळणार नाही असं सांगतानाच सत्य बोलल्याबद्दल या देशात कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागतं किंवा तुरुंगात तरी पाठवलं जातं, पण चार जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे हे लक्षात घ्या. चक्र उलटं फिरणार आहे, आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही, असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. संजय राऊत यांनी मीडियाशी संवाद साधताना ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मी दैनिक सामनात जे लिहितो ते सत्याचा आधार असतो, म्हणून तुम्ही माझ्याशी चर्चा करता. महायुतीत पाडापाडीचा खेळ झालेला आहे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आमची लढाई भाजपसोबतच होती, आम्ही भाजपचा पराभव करत आहोत, असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे.
की एका घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या, जे सरकार घटनाबाह्य आहे, जे सरकार बेकायदेशीर आहे, या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे, हे सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे. म्हणजे डुक्कर ज्याप्रमाणे चिखलातच असतं तसे भ्रष्टाचाराच्या चिखलातली डुक्कर आहे. आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकारनं, घटनाबाह्य सरकारनं भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली. नोटीस मी स्वीकारली नाही आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती, आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा, माझं आव्हान आहे, काही अडचण नाही. संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला आणि सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो, तो म्हणजे पन्नास खोके एकदम ओके. मग तुम्ही महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोट्यवधी जनतेला नोटीस पाठवणार का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीत या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय, सत्य आहे. मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा, मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेतायत, ते पैसेच होते, ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही eknathshinde, ajitpawar यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही, ही माझी भूमिका कायम आहे. सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एकतर कायदेशीर कारवाईला सामोरं जातं किंवा तुरुंगात पाठवलं जातं, पण चार जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे, हे लक्षात, चक्र उलटं फिरणार आहे. आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.